नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कडकडीत उन्हाळ्यासाठी साखर न वापरता एक अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा ज्यूस तयार करून दाखवणार आहे. नक्कीच हा हेल्दी आणि टेस्टी ज्यूस तुमच्या आरोग्यासाठी फारच गुणकारी ठरेल. अगदी फक्त दोन मिनिटात बनणारा हा टेस्टी ज्यूस तुमच्या मुलांना, तुम्हाला, तुमच्या घरातील इतर सदस्यांना आणि पाहुण्यांना देखील प्यायला फारच आवडेल ह्याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या ठिकाणी मी ही दोन मीडियम साईजची गाजरं घेतली आहे. या गाजरांची वरची साल मी सुरीने अशी साळून काढणार आहे. तुम्ही ह्या गाजरांची साल पिलरने देखील काढून घेऊ शकता. गाजराच्या दोन्ही बाजू थोड्या थोड्या कापून टाकायच्या आहे. ह्या गाजरांचे सुरीने मी असे स्लाइस कट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या गाजराची देखील साल काढून घेणार आहे आणि त्याचे देखील मी सुरीने असे स्लाइस कट करून घेणार आहे. हे पहा, ह्या ठिकाणी मी दोन्ही गाजरांच्या अशा स्लाइस कट करून घेतल्या आहे. इथे या मिक्सरच्या भांड्यात मी चिरून घेतलेल्या गाजरांच्या सगळ्या स्लाइस घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. मिक्सरमध्ये गरज पडेल तसं पाणी घालून ह्याला मी अगदी बारीक दळून घेणार आहे. तर इथे मी हे गाजर मिक्सरमध्ये दळून घेण्यासाठी बरोबर एक ग्लास पाण्याचा वापर केलाय. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याला अगदी बारीक पेस्ट प्रमाणे दळून घेतलंय. ह्याला आपण ह्या गाळणीत ओतून घेऊया, कारण आपल्याला ज्यूस बनवण्यासाठी ह्या गाजराचा फक्त रसच हवाय. ह्याच्यातला रस असा अगदी दाबून दाबून पिळून काढायचा आहे. गाजराला सुपरफूड असं बोलल्या जातं, कारण ह्याच्यामध्ये आपल्या शरीराला लाभदायक असे खूप सारे पोषक तत्व असतात, जसं की vitamin A, B, C, E, K, calcium, iron, magnesium, potassium, phosphorus, zinc आणि फॉलिक ऍसिडचं प्रमाण ह्याच्यामध्ये अगदी मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे गाजर हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत परिणामकारक ठरतं. डोळ्यांसाठी, डोळ्यांची नजर तेज करण्यासाठी, तसेच डोळ्यांच्या अनेक विकारांवर देखील हे फारच लाभदायक ठरतं. दात व हिरड्यांसाठी, हाडांचं व स्नायूंचं आरोग्य सुधारण्यासाठी, त्वचा विकार, केसांच्या समस्या, कर्करोग, हृदयविकार, लठ्ठपणा कमी करण्यासाठी, पोटाच्या आतड्यांच्या विकारांवर, मूळव्याध तसेच मेंदूच्या आरोग्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील गाजर हे फारच गुणकारी आहे. तर अशा पद्धतीने गाजराचा रस काढून घ्यायचा आहे. यानंतर इथे मी ही दोन केळी घेतली आहे. ह्या दोन्ही केळींची साल काढून ह्याचे देखील मी सुरीने स्लाइस कट करून घेणार आहे. पचनासंबंधीच्या अनेक तक्रारी दूर करण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी, शरीरातील लोह आणि हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी, ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, तसेच हाडांच्या मजबूतीसाठी देखील ही केळी एक अत्यंत लाभदायक फळ आहे.
कारण ह्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा अगदी मुबलक प्रमाणात असते. ह्याच्यामध्ये फायबरची मात्रा देखील अधिक असते, त्यामुळे वजन घटवण्यासाठी देखील केळी फारच लाभदायक ठरते. फक्त ह्या केळीचं योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात सेवन करायला हवं. तर ह्या केळीच्या स्लाइस देखील मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा तयार केलेला गाजराचा रस घालून घेऊया. यासोबतच ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जेवढा गाजराचा रस घालून घेतलाय तेवढंच दूध आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. म्हणजेच एक ग्लास गाजराचा रस असेल तर एक ग्लास दूध ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण साखर अजिबात घालणार नाही आहोत, कारण केळीच्या गोडव्यानेच आपला हा ज्यूस परफेक्ट असा गोड तयार होतो. ह्याला मिक्सरमध्ये ह्याच्यातील केळी पूर्णपणे पेस्ट प्रमाणे बारीक होईपर्यंत दळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याला असं अगदी बारीक करून घेतलंय. ह्याला आता आपण ह्या ग्लासमध्ये पिण्यासाठी सर्व करणार आहोत. तर ह्या दोन्ही ग्लासमध्ये मी गरजेप्रमाणे काही बर्फाच्या क्यूब्स घालून घेणार आहे. बस, तर आता ह्या दोन्ही ग्लासमध्ये आपण हा तयार केलेला हेल्दी आणि टेस्टी असा स्वीट ज्यूस घालून घेणार आहोत. बऱ्याचशा व्हिटामिन्सने परिपूर्ण, शरीरासाठी लाभदायक, आरोग्यदायी आणि अत्यंत फायदेशीर असा हा हेल्दी आणि टेस्टी असा स्वीट ज्यूस मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवलाय. नक्कीच हा ज्यूस तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवून प्यायला आवडेल ह्याची मला खात्री आहे. वाढत्या वयाच्या मुलांसाठी तर हा ज्यूस फारच फायद्याचा आहे. तुमची मुलं तर हा ज्यूस अगदी हट्टाने मागून मागून पितील. तर तुम्ही माझी ही अतिशय हेल्दी आणि टेस्टी ज्यूसची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.